नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. अपघात झालेले सगळे पेशंट्स पाहून झाले होते. परिस्थिती बऱ्यापैकी आटोक्यात आणली गेली होती. नाही म्हटलं तरी गेल्या 4 तासात 30 रुग्ण नक्कीच भरती झाले असेल हॉस्पिटलमध्ये. दर्पणने शेवटच्या पेशंटची मलमपट्टी केली आणि ती बाहेर आली. कोणत्या पेशंटची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्या प्लीज, ती हेड नर्सला पाहून म्हणाली. ती जनरल वॉर्डच्या बाहेर आली. स्टेथोस्कोप गळ्यात अडकवून ती स्टाफ रूममध्ये आली. ती आली आणि तशीच वॉशरूममध्ये गेली. तिने हातात असलेले ग्लव्स काढून कचऱ्याच्या डब्यात टाकले आणि आरशात पाहिलं. चेहऱ्यावर असणारा मास्क तिने दूर केला. त्या मुलाचा मृत्यू तिला आठवला आणि मग त्याचे शब्द पण तिला मागोमाग आठवले. तो असं का म्हणाला असेल की मृत्यू पलीकडे पण एक जग आहे म्हणून? तिने मनातच स्वतःला प्रश्न केला. कारण ते जग अस्तित्वात आहे डॉक्टर राव, तो मागून येत म्हणाला. म्हणजे? दर्पण न समजून म्हणाली. म्हणजे असं की मृत्यू हाच शेवट नाहीये. मृत्यूनंतर आणखी एक जग अस्तित्वात आहे ज्यात माझ्यासारखे भटकणारे आहेत, तो म्हणाला. काहीही म्हणत तिने हसत चेहऱ्यावर पाणी मारलं. खरं तर, तो कपाळावर आठ्या पाडत म्हणाला. बर, आणि काय आहे तुमच्या त्या जगात? दर्पणने तोंड पुसत विचारलं. त्या जगात असे लोक आहेत ज्यांना जगायचा कंटाळा आला होता, पण त्यांनी मरण स्वीकारलं. मरण स्वीकारून पण त्यांना मरण आलं नाही, माझ्यासारखं, तो तिच्या मागे मागे येत म्हणाला. अच्छा, आणखी काय असतं बरं तुमच्या त्या जगात? उपहासात्मक हसत तिने विचारलं. काय डॉक्टर राव, मस्करी वाटते होय तुम्हाला ही? त्याने वैतागून विचारलं. मग काय करू, तू सांगतोय की तू अशा जगात आहेस जिथे तुझ्यासारख्या आत्मा आहेत, आणि महत्वाची गोष्ट हे की तू एका डॉक्टरला सांगत आहेस, ती हसत म्हणाली.
हा, मग त्याला काय झालं? तुम्ही नाही का म्हणत रुग्णांच्या नातेवाईकांना की बाबा आता देवाकडे प्रार्थना करा, आमच्या हातात काही नाहीये? तो तिच्या मागे स्टाफ रूम मध्ये येत म्हणाला. हो, कारण देव नावाची शक्ती किंवा ऊर्जा ह्या जगात अस्तित्वात आहे हे सिद्ध झालेलं आहे ना. शास्त्रज्ञ पण सांगतात ना की काही गोष्टींचं गूढ त्यांना सुद्धा उलगडलं नाहीये. ती त्याच्याकडे न पाहता पुढे चालत म्हणाली. हो, मग आमचं पण जग अस्तित्वात आहे हेही पुराणात दिलं आहे ना, तो तिला समजावून सांगत म्हणाला. भगवद्गीतेत श्रीकृष्ण काय सांगतात? ती वळून त्याला पाहत म्हणाली. काय सांगतात? त्याने तिला पाहून विचारलं. हेच की जन्म घेतला तर मृत्यू अटळ आहे. तुम्ही पहिल्यांदा जन्म घेतला नाहीये आणि हा शेवटचा मृत्यू सुद्धा नसेल. मृत्यूनंतर नवीन जन्म अटळ आहे. मग जन्म आणि मृत्यू ह्या दोन गोष्टींमध्ये तुमचं जग कुठे आहे? भास आहे हा फक्त माझा. ती सोफ्यावर बसत म्हणाली. असं कसं पण, मी आहे ना त्या जगात, तो तिच्या बाजूला बसत म्हणाला. हो, तू आहेस ना माझ्या आभासी दुनियेत. ती बॅगमधून पुस्तक काढत हसून म्हणाली. नाही हो डॉक्टर राव, तो वैतागून म्हणाला. डॉक्टर राव, कोणाशी बोलताय? डॉक्टर अंजली आत येत म्हणाल्या. कुठे कोणाशी? कोणाशी तर नाही, दर्पण कसनुस हसत म्हणाली. मग मला आवाज आल्यासारखं झालं आता, डॉक्टर अंजली वॉशरूमकडे जात म्हणाल्या. नाही तर भास झाला असेल तुम्हाला कदाचित, दर्पण त्याच्याकडे पाहून दातखडे खात म्हणाली. बहुतेक दुसऱ्या कोणाचा तरी आवाज आला असेल मग, डॉक्टर अंजली आतून म्हणाल्या. हो, ती मोठ्याने म्हणाली आणि अंजली आत आहे हे पाहून ती हळूच दातखडे खात म्हणाली. चालता हो इथून लगेच. ठीक आहे, येईल परत मी, म्हणत तो नाराजीने बाहेर निघून गेला. त्याने जाताना दरवाजा पण उघडला नाही. तो दरवाजाच्या आरपार गेला हे पाहून दर्पणला आश्चर्य वाटलं. तिने मोबाईल काढला आणि आईचा नंबर डायल केला. रिंग वाजली आणि आईने पलीकडून फोन उचलला. हा दर्पण, आई पलीकडून म्हणाली. आई, एक विचारायचं होतं. ते भूत कशी असतात ग? तिने चाचरत विचारलं. भूत का ग बाई? आईने गोंधळून विचारलं. बस असंच, सांग ना, ती म्हणाली. भूत मी कधी पाहिली नाही बाई, पण तुझी आजी सांगायची की त्यांचे पाय उलटे असतात, लांब आणि अशी घाणेरडी नखे असतात त्यांना, केस असे अस्ताव्यस्त असतात आणि शक्यतो ते लोक झाडावर राहत असतात, तेही पांढऱ्या कपड्यात. हा, ते त्यांचा शिकार शोधत असतात हावी व्हायला. बाकी नाही माहिती मला बाई, आई पलीकडून म्हणाली. अच्छा ठीक आहे, दर्पण विचार करत म्हणाली. पण तू का विचारतीयस हे सगळं? आईने विचारलं. असंच कुतूहलाने, दर्पण विचार करत म्हणाले. अच्छा ठीक आहे, झोप झाली मग मॅडम तुमची? आईने विचारलं. कशाची झोप, हॉस्पिटलमध्ये आले मी 4 वाजताच, दर्पण म्हणाली. का ग, शिफ्ट तर 8 वाजता असते ना तुझी? आईने विचारलं. हो, पण एमर्जन्सी होती त्यामुळे यावं लागलं मला आज लवकर, दर्पण म्हणाली. मग डब्बा नसेल बनवला हो ना? आईने विचारलं. नाही ना, बघू आता कॅन्टीनमध्ये खाईल काहीतरी, दर्पण म्हणाली. हो, पण जास्त बाहेरचं खाऊ नकोस बाई आणि काळजी घे, आई म्हणाली. आई, डॉक्टर झाले ग मी आता, आता तरी नको असं बोलूस, दर्पण हसत म्हणाली. तरी पण ग, आई म्हणाली. हो ग माझी आई, हो, ठेवते आता मी, कामं आहेत मला, दर्पण वैतागून म्हणाली. बाय म्हणत आईने फोन ठेवला. दर्पणने फोन खिशात टाकला आणि पुस्तक हातात घेऊन त्यात पाहू लागली. अक्षर तर ती पाहत होती, पण ती काय वाचत आहे हे तिला समजत नव्हतं. तिच्या डोक्यात आता त्याचे विचार सुरू होते. आईने सांगितलं तसा काही त्याचा पेहराव नव्हताच मुळी. त्याचे पाय उलटे आहेत की सरळ आहेत? तिने स्वतःला विचारलं. काय? अंजलीने बाहेर येत विचारलं. कुठे काय? काही नाही, दर्पण सावरून बसत म्हणाली. कोणाचे पाय उलटे आहेत? अंजलीने विचारलं. ते एक पेशंट आले होते ना, त्यांचा एक पाय उलटा झाला होता, त्याचा विचार करत होते मी, दर्पण कसनुसं तोंड करत म्हणाले. अच्छा ठीक आहे म्हणत अंजलीने तिच्या हातातलं पुस्तक पाहिलं. हा, दर्पण पुस्तकाची पानं चाळत म्हणाली. परत प्रेमकथेचं पुस्तक? डॉक्टर वेदचं आता काही खरं नाही बाबा, अंजली हसत म्हणाली. डॉक्टर अंजली म्हणत दर्पणने आश्चर्याने अंजलीला डोळे मोठे करून पाहिलं. अंजली हसली आणि दर्पणने पुस्तक चेहऱ्यासमोर पकडलं. अंजलीला माहिती होतं की दर्पणला वेद आवडतो आणि वेद सुद्धा तिच्यासोबत किती छान वागतो हे अंजलीला माहिती होतं. कोणीतरी लाजतंय हा, अंजली तिला चिडवत म्हणाली. नाही डॉक्टर अंजली, दर्पण चेहऱ्यावर असलेलं हसू लपवत म्हणाली. हो डॉक्टर राव. कसे आवाज देतात डॉक्टर वेद? ह, डॉक्टर राव की डॉक्टर दर्पण? अंजली तिला चिडवत म्हणाली. मी आलेच पेशंट्स पाहून, दर्पण उठत म्हणाले. पेशंट्स पाहून की डॉक्टर वेद काय करत आहेत ते पाहून? आ? अंजली तिला जाताना पाहून म्हणाली. डॉक्टर अंजली, तुमच्यावर पण वेळ येईल बरं का, दर्पण दरवाजा उघडून मागे पाहत म्हणाली. बघू हा, म्हणत अंजली हसली. हा डॉक्टर वेद कोण आहे? तो दरवाजा मागून ऐकत म्हणाला.